राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष अनंतराव चौगुले व जीवन विमा प्रतिनिधी रमेश चौगुले यांच्या बंगल्यावर 10 जणांच्या टोळीने दरोडा टाकून 3.5 किलो चांदी रोकड, 4.5 तोळे सोन्याचे दागिने.
2 लाख रुपयांची घेऊन चोरट्यांनी पोबारा केला.
शनिवार दिनांक 5 जुलै रोजी रात्री 6 जुलै 2025 पहाटेच्या सुमारास ही घटना घडली असून दरोडा टाकण्यासाठी आलेल्या टोळीचे चित्रण CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहे. चोरट्यांनी तोंडाला कापड गुंडाळले असल्याचे CCTV कॅमेऱ्यात दिसत आहे. घरात अनंतराव यांच्या मातोश्री व पत्नी या दोघीच होत्या. सकाळी उठल्यानंतर त्यांना चोरी झाल्याचे समजले तर रमेश चौगुले यांचे कुटुंब झोपेत असतानाच ही घटना घडली. चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेऊन घरात प्रवेश केला. चोरी करून ऐवज चोरून पोबारा केला. घटनेची माहिती आळेफाटा पोलिसांना समजताच आळेफाटा पोलिसांचे पोलीस निरीक्षक विश्वास जाधव, पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली असून आळेफाटा पोलीस पुढील तपास करीत आहेत. या घटनेबाबत अनंतराव चौगुले काय म्हणाले ते पाहूयात.
रात्री 2 वाजल्याच्या दरम्यान माझ्या घरामध्ये चोर येऊन त्यांनी मागचा दरवाजा तोडून घरामध्ये घुसून देवघरात जाऊन एक कपाटाची चोरी केली आणि त्या कपाटामध्ये 3 ते 3.5 किलो चांदी आणि 1 ते 1.5 तोळा सोनं आणि 50,000 रुपये कॅश असा ऐवज चोरीला गेलेला आहे. ही चोरी होण्याच्या अगोदर अशी माहिती मिळाली की रमेश दगडू चौगुले जे आमच्या पाठीमागे राहतात त्यांच्या घरात ते पाऊणला आले आणि एक तासभर तिथे चोरी केली. त्यांचा देखील मोठा ऐवज चोरीला गेलेला आहे. खरं म्हणजे गेल्या वर्षी माझ्या घरामध्ये याच दिवसामध्ये अशाच प्रकारची चोरी झाली आणि सामान्य बुद्धिमत्ता जी आमची आहे आम्हाला त्यानुसार असं वाटतं की तेच चोर होते की काय रात्री, आणि ते कपाट त्यांनी त्यावेळी फोडण्याचा प्रयत्न केला होता, ते फुटलं नव्हतं, त्यामुळे यावेळेला ते कपाटच बाहेर 200 मीटरवर घेऊन त्यांनी फोडलं. घरामध्ये मी स्वतः नव्हतो, माझा मुलगा नव्हता, आई आणि पत्नी आणि एक भाऊ असे तिघे आणि एक रंजना म्हणून आमच्यात राहणारी एक महिला आहे ती होती. तिचा मोबाईल देखील त्यांनी चोरून नेलेला आहे आणि अशा प्रकारे हा प्रकार झाला. खरं म्हणजे गेल्या वर्षी चोरी झाली, यावर्षी चोरी होते, चोर तशाच प्रकारे वाटतात आणि परिसरामध्ये गेल्या महिन्याभरामध्ये पिंपरीला दिवसा घरफोडी झाली, एक चोरी झाली. त्याच्यानंतर पिंपळवंडीला एक घरफोडी झाली, तीही दिवसा झाली. त्याच्यानंतर आळ्याला एक घरफोडी झाली शेरीमळ्यामध्ये, तीही दिवसा झाली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी संतवाडी येथे देखील चोरी करण्याचा मोठा प्रयत्न चोरांनी केला. त्याच्यानंतर राजुरीला देखील दिवसा ढवळ्या चोरी झाली. आणि अशा ह्या चोऱ्यांची संख्या गेल्या महिन्या 15 दिवस पाहिल्यानंतर ह्या परिसरावर एक दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सर्वसामान्य लोकांना चोरांची मोठी दहशत वाटत आहे. आळेफाटा हे मोठं व्यापारी केंद्र आहे. या आळेफाटा व्यापारी केंद्राला पश्चिमेकडून, पूर्वेकडून, उत्तरेकडून आणि दक्षिणेकडून 20-20 किलोमीटरवरची सगळी गावं जोडलेली आहेत आणि ह्या सगळ्या गावांचं मिळून हे व्यापाराचं केंद्रबिंदू आहे. आणि या ठिकाणी सगळी व्यापारी मंडळी मोठ्या प्रमाणात येत असतात. इथे वास्तव्यास असलेली अनेक मंडळी या ठिकाणी वावरत असतात आणि सगळ्या मंडळींना कॅश व्यवहार करणे, दुकानात जाणे, काही व्यवहार करणे, दिवसाढवळ्या देखील महिलांना भाजीपाला विकत घ्यायला जात असताना अत्यंत मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झालेली आहे की स्वतःच्या अंगावरचं किरकोळ दागिना आहे त्याला सुद्धा आज मोठी किंमत असल्यामुळं तो सुद्धा चोरीला जाईल की काय, त्याच्यामुळं आपल्याला मारहाण होईल की काय, आपण बाजारात किती वाजता जावं, चार जणांनी एकटी स्त्री असली तर तिची भाजी घ्यायला जाण्याची देखील इच्छा होत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दहशत निर्माण झालेली आहे. खऱ्या अर्थाने यापूर्व काळामध्ये हे व्यापारी केंद्र आम्ही पाहत असताना या पूर्व काळामध्ये असा प्रसंग काही फारसा कधी आलेला आम्हाला वाटला नाही. पोलिसांची योग्य त्या प्रकारची दहशत असायची, परंतु काय कारण झालं समजत नाही. परंतु या वेळेला हा या परिसरावर फार मोठा प्रसंग आलेला आहे. याच्यामध्ये वरिष्ठ पातळीवर शासनाने हालचाली करून योग्य अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन पोलीस स्टेशनचा जो इंटेलिजन्स आहे तो या ठिकाणी पूर्णपणे SP साहेबांनी वापरावा आणि तशा सूचना या तालुक्याचे आमदार असतील, या तालुक्याचे खासदार असतील, या तालुक्याचे माजी आमदार असतील, आमच्यासारखे अनेक नेते मंडळी असतील तालुक्यामध्ये काम करणारे, यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन हा परिसर भयमुक्त कसा होईल याच्यासाठी शासनामार्फत प्रयत्न करून पोलीस डिपार्टमेंटला मदत करून त्या पोलीस डिपार्टमेंटला याच्यामध्ये यश यावं अशा प्रकारची भावना आमच्या सारख्यांची आहे. पोलीस डिपार्टमेंटला योग्य ती मदत करण्याचा परिसरामध्ये, गावामध्ये शेजारच्या गावांच्या मध्ये आम्ही सूचना देत आहोत की पोलिसांना आपण योग्य ती मदत केली पाहिजे आणि आपल्या परिसरामध्ये ही जी दहशत निर्माण होते, आपल्या दैनंदिन जीवनावर एक वाईट प्रसंग जो येतोय, याच्यामध्ये सगळ्यांनी एकत्र येऊन प्रयत्न केला पाहिजे. यामध्ये प्रत्येक गावातील ग्रामपंचायत, त्या गावामधील असलेले सर्व सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन वेळोवेळी बैठका घेऊन पोलीस स्टेशनला योग्य ती माहिती पुरवावी आणि पोलीस स्टेशनने देखील सक्षमपणे याच्यामध्ये काम करून हा प्रसंग धुडकावून लावला पाहिजे, अशा प्रकारची भावना आमची आहे.